shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जवळपास चार वर्षापासून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका रखडल्या आहेत. राज्यातील रखडलेल्या नगरपालिका, महापालिकांपाठोपाठ बारा जिल्हा परिषद व एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या असून मतमोजणीनंतर निकाल जाहीर होणार आहे. दरम्यान ओबीसी आरक्षणाने पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्यामुळे राज्यातील वीस जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत मोडणाऱ्या पंचायत समितींच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. या निवडणुका दहावी बारावीच्या परीक्षेनंतर मार्च किंवा एप्रिलमध्ये न झाल्यास थेट दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी तयारी करण्याची धाकधूक वाढली आहे. नगर मनमाड महामार्गावरील अपघाताचे सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. रविवारी अस्तगाव शिवारात मुरमाने भरलेला डंपर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण धडकेत एका तरुण दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे महामार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. शिक्षक संवर्गातून पदोन्नती देताना शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीची अट रद्द करण्यात यावी अशी मागणी शिक्षक भारती संघटनेतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ तसेच महाराष्ट्र शासनाचा दोन हजार दहा मधील अंमलबजावणी कायदा या दोन्ही कायद्यात पदोन्नतीसाठी टीईटी आवश्यक असल्याची कोणतीही तरतूद नाही. असे असतानाही शालेय शिक्षण विभागाच्या अवर सचिवांनी जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काढलेल्या आदेशात पदवीधर शिक्षक, उच्च प्राथमिक केंद्र प्रमुख, सविस्तर अधिकारी तसेच प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळांच्या मुख्याध्यापक पदासाठी टीईटी अनिवार्य असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. हा आदेश कायदे, शासन निर्णय आणि वस्तुस्थितीशी विसंगत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. शहरातील बालिका आश्रम शाळेजवळील ढोर गल्ली परिसरात भरधाव वेगात आलेल्या कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिक्षा व दुचाकींना जोराची धडक दिल्याची घटना रविवारी पहाटे घडली. या अपघातात रिक्षा, दुचाकी तसेच घराची भिंत पडून नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या प्रकरणी रिक्षा चालक गणेश जगन्नाथ कोकणे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या खबरीवरून अपघाताची नोंद करण्यात आली आहे.
शेतकरी ते ग्राहक हा धागा मजबूत होण्यासाठी कृषी पर्व कृषी महोत्सव वर्षातून दोनदा खरीप व रब्बी हंगामाखेरीज होण्यासाठी राज्यस्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं आश्वासन पुणे कृषी विभागाने नियोजन व प्रक्रिया संचालक विनय कुमार आवटे यांनी दिले. दरम्यान तीन दिवसात कृषी महोत्सवातील उलाढाल दोन पूर्णांक तेवीस कोटींची झाली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.